या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. आज आम्ही आलोय warud शहरातील न्यु इंग्लिश शाळेत. नुकताच इयत्ता दहावीच्या बोर्ड परिक्षेत न्यु इंग्लिश हायस्कूलला नेत्रदीपक यश मिळाले. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित warud शहरातील न्यू इंग्लिश हायस्कूलने यशाची परंपरा कायम ठेवलेली असून वर्ग दहावीचा निकाल पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के इतका लागलेला आहे. यामध्ये सेमी इंग्लिशचा निकाल शंभर टक्के तर मराठी माध्यमचा निकाल पंच्याहत्तर पॉईंट तीस टक्के लागलेला आहे. यामध्ये वनश्री रामपांडे हिने पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त करून शाळेतून प्रथम तर warud तालुक्यातून पाचवी आली आहे. वनश्री हे दहावीचे शिक्षण घेत असताना उशू मार्शल आर्टमध्ये राज्यस्तरावर पोहोचली आहे. तसेच किक बॉक्सिंग व शालेय विज्ञान प्रदर्शनीमध्ये वनश्रीने राज्यस्तरापर्यंत उंच झेप घेतली आहे. न्यू इंग्लिश शाळेत दहावीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी कुठलेही ट्युशन्स न लावता हे नेत्रदीपक यश मिळवलेले आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली संस्था म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था. या शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत warud शहरातील न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये उंच भरारी घेतली आहे. निकालाची परंपरा कायम राखली आहे. या निकालामध्ये नेमकं विद्यार्थ्यांना किती ग- प्र- किती विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त झाले या संदर्भात या शाळेच्या मुख्याध्यापिका यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ जाणून घेऊ. मॅडम, आज तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत आणि चांगला निकाल लागला, काय सांगू शकाल?
मला हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की बारावीचा निकालही warud तालुक्यातून आम्ही अतिशय चांगल्या स्थितीत आहोत आणि दहावीचा निकालही त्यापेक्षा चांगला लागलेला आहे. माझी विद्यार्थिनी पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के घेऊन वनश्री पांडे ही जरी पाचवी आली तरी ती मी तिला प्रथमच समजेल, कारण यावर्षी ती उशूमध्ये स्टेटवर गेली, किक बॉक्सिंगमध्ये स्टेटवर आहे आणि बॉक्सिंगमध्ये सुद्धा स्टेटवर आहे आणि इतरही विद्यार्थी काही मागं नाहीत. रेवतकर आहे, ओमदेवी आहे, ह्या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेऊन आपले मार्क्स मिळवले आणि मला अत्यंत आनंद होत आहे की माझे विद्यार्थी खरोखर प्रगती करत आहेत.
खरंच या शि- शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब असो की त्यांचे पूर्ण संचालक मंडळ असो, यांचं या संस्थेवर लक्ष आहे. त्यामुळेच आज या विद्या शाळेतील विद्यार्थी घडत आहेत. आपल्यासोबत अ, विद्यार्थी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणे. नेमकं काय सांगू शकशील, तुला किती पर्सेंट भेटले?
मला एकोणनव्वद पॉईंट साठ मिळाले.
आणि मी मॅथ्समध्ये टॉपर आहे. मला मॅथ्समध्ये नाईंटी सिक्स मिळाले.
काय तुझी पुढील वाटचाल काय?
पुढे मी इथंच ॲडमिशन घेणार आहे सायन्सला.
मला eighty eight point eighty mark आहे, पर्सेंट आहे. मी इंग्लिशची टॉपर आहे. मला नाईंटी फोर मार्क आहे इंग्लिशमध्ये. आणि माझं समोर जाऊन हेच म्हणणं आहे की बॅचला की चांगली स्टडी करा, ॲडमिशन इथेच घ्या.
तू काय सांगशील बरं?
मला eighty seven point sixty percent आहे. शाळा खूप छान आहे. माझ्या शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केलं आहे. मराठीचे आमचे नेहमीप्रमाणे दुपारे सर वर्ग शिक्षक पण होते. त्यांनी मराठी म्हणजे आम्हाला व्याकरणपासून तर पूर्ण शेवटपर्यंत शिकवलं. मी मराठीमध्ये टॉपर आहे. नाईंटी टू पर्सेंट मला एवढे मार्क्स आहे.
मला eighty two point sixty percent आहे. मी सांगणार की छान अभ्यास करा आणि इथेच ॲडमिशन घ्या. मला मॅथमध्ये नाईंटी टू पर्सेंट आहे.
आमची न्यू इंग्लिश अतिशय छान शाळा आहे आणि ॲडमिशन इथेच करा.
मला एटी एट पर्सेंट आहे. मी सर्वांना येणाऱ्या पुढ्या पुढील बॅचला हेच सांगणार की खूप अभ्यास करा मन लावून आणि हे शाळा खूप छान आहे, इथे ॲडमिशन घ्या. मी पण अकरावीला इथेच सायन्सला ॲडमिशन घेणार आहे.
तू काय सांगशील?
मला eighty eighty one point twenty marks आहे आणि मी हेच सांगणार आहे की सगळ्यांनी इथेच ॲडमिशन घ्यावे आणि इथचे सर आणि टीचर खूप सपोर्टिव्ह आहे.
खरंच शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक हा विद्यार्थ्यांचा गुरु असतो आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम हे शिक्षक करत असतात. त्यामुळे आज या न्यू इंग्लिश हायर सेकंडरीचे विद्यार्थी घडत आहेत आणि निकालाची परंपरा कायम राखत आहेत. आपल्यासोबत या शाळेचे दुपारे सर आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आहेत, सत्कार होत्या विद्यार्थ्यांचा, सर्व कौतुक होत्या, काय सांगू शकाल?
संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब देशमुख, संपूर्ण कार्यकारिणी, या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सायर मॅडम, पर्यवेक्षक काळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणे विद्यादानाचं काम करत आलेलो आहे आणि करत राहू. आमच्या शाळेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि यापैकी मॅक्झिमम पोरांना ट्युशन्स नसतात. मग अशा मुलांना आम्ही रेग्युलर तासिका घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जे काही विविध कार्यक्रम असतात तेवढा जरी पिरियड सोडला तर आमच्या इथे नियमित तासिका होतात. पोरांना काही अडचणी असल्या तर त्या आम्ही सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आमचा जो निकाल लागला आहे हा सन्मानजनक आहे असं मला वाटतं.
आपल्यासोबत खुशाल हा विद्यार्थी आहे. तू काय सांगशील, आज तू तालुक्यातून तुला किती पर्सेंट मिळाले?
Ninety one point two.
Ninety one.
हो, तेवढे पर्सेंटेज आहे न ते मॅथ्सच्या आत मॅथ्सच्या आत नाईंटी टू मार्क आहे आणि सायन्सच्यात नाईंटी वन मिळालेले आहे. सायन्सच्या ज्या सायन्सच्या ज्या काही टीचर आहेत त्यांनी सायन्सच्या ज्या काही टीचर आहेत त्यांनी खूप चांगलं शिकवलेलं आहे. ठाकरे मॅम आहे त्या मॅथ्सच्या पण टापरे टीचर न ते मराठीचे पण दुपारे सर आहे, चांगल्याने शिकवतात, ते लक्ष देतात.
खरंच विद्यार्थ्याचे खूप मोठे स्वप्न आहेत आणि स्वप्न प्रत्येक विद्यार्थ्यांनी पाहिले पाहिजे. आणि आज आज दुपारे सर असो की सायरे मॅडम असो की त्यांचे पूर्ण या न्यु इंग्लिश शाळेचे हायर सेकंडरी स्कूलचे सर्व शिक्षक वृंद असो, यांचं मार्गदर्शन जर विद्यार्थ्यांना लाभलं तर विद्यार्थी भविष्यामध्ये भविष्यात खूप मोठे होऊ शकतात, असं जिवंत उदाहरण आपण पाहू शकतो. आपल्या विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
शुभम बुवाडे.
किती पर्सेंट आहे?
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर पर्सेंट आहे. तुला तुझं काय नाव आहे?
माझं नाव Tushar Mahalle. Seventy six point twenty percentage मिळाले आहे मला.
काय करायचं आहे पुढील वाटचाल काय?
पुढे मी I T I करणार आहे.
तू काय सांगशील?
मी पण I T I करणार आहे.
तुला किती पर्सेंट आहे?
मला शहात्तर.
सत्तर पर्सेंट. काय करायचं?
I T I.
हां, I T I करायचं आहे.
I T I.
माझं नाव केतन मानमुडे आहे. मला eighty five point two percent आहे आणि मला इलेवन ट्वेल्थ करायचे आहे सायन्समध्ये.
हो, काय स्वप्न काय पुढील स्वप्न?
मला एटी फोर पर्सेंटेज मिळाले आहे. माझं एन डी एमध्येच आहे.
इंजिनियर.
हो.
तुझं काय नाव आहे?
Piyush Nilkanth Kukde.
काय किती पर्सेंट आहेत?
Eighty point eighty.
काय पुढील काय करायचं, कुठे कशाला ॲडमिशन घेऊ?
हां, इथे सायन्सला ॲडमिशन करणार.
सायन्स.
माझं भावेश दिलीपराव पांडे आहे. Seventy eight point twenty percent मिळाले आहे आणि इथंच सायन्सला ॲडमिशन करायचं.
आपल्यासोबत वनश्री प- पांडेचे वडील आहेत. ती मुलगी तालुक्यातून अ, पाचवी आली आहेत, परंतु आज पांडे सर तुम्ही विद्यार्थी तुम्ही सुद्धा स्पोर्टमध्ये विद्यार्थी घडत असतात. आज तुमची मुलगी तालुक्यातून पाचवी आली आहे, काय सांगू शकाल?
माझी मुलगी तालुक्यातून जरी पाचवी असेल, मला पहिलेच माहीत होतं की तिला पर्सेंटेज चांगले मिळणार, टफ आहे पर्सेंटेज मला माहिती होतं. कारण कसं ती प्रत्येक पेपर झाल्यानंतर ती सांगायची माझा पेपर असं गेला, माझा पेपर असा गेला, आणि मला कन्फर्म सांगायची की नाही बाबा मला एवढं पर्सेंटेज मिळणारच. आणि खेळातले तिला पर्सेंटेज मिळाले. त्यानंतर म्हणजे सर्वात जास्त श्रेय म्हणजे असं की शाळेतले जे क्लास टीचर आहे, ज्या ठाकरे मॅडम आहेत, सायन्स आहे शिकवतात, आणि मॅथच्या पण मॅडम आहेत त्या टापरे मॅडम, त्या पण मग म्हणजे मॅथ्स आणि सायन्समध्ये वंशीला बरंच आणि टफ आहे, तिला पर्सेंटेज चांगले आहेत, मार्क चांगले आहेत. आणि हे सर्व ह्या सर्व गोष्टी ज्या होतात हे शिक्षक शिक्षकांचं प्रोत्साहन आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन यावरच होते. त्या त्या प्रोत्साहनामुळंच विद्यार्थी हा आपला प्रोग्रेस करत राहतो आणि त्यामुळं ह्या विद्यार्थी इथे या शाळेला खरंच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी आणि या शाळेच्या आपल्या आपलं उज्ज्वल भविष्यासाठी आपण इथूनच सुरुवात करावी, मला असं वाटते.
न्यु इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचे काळे सर आपल्यासोबत आहेत. सर, आज तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत, त्यांचं कौतुक होत आहे, काय सांगू शकाल सर?
श्री शिवाजी शिक्षण संस्था द्वारा संचालित आमचे न्यू इंग्लिश हायस्कूल या ठिकाणी हे जे काही गुणवत्ता यादीमध्ये आमचे विद्यार्थी आले आहेत, त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. आमची न्यू इंग्लिश हायस्कूल आणि आमची शिवाजी शिक्षण संस्था सन्माननीय अध्यक्ष भैयासाहेब देशमुख आणि सर्व कार्यकारिणी, यामध्ये आमचे कोषाध्यक्ष दिलीपबाबू इंगोले, त्यानंतर शाळा समिती सदस्य हेमंत हेमंतजी काळमेघ साहेब, त्यानंतर प्राध्यापक सुभाषरावजी बनसोड यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या शाळेच्या प्राचार्या सायर मॅडम यांच्या कुशल नेतृत्वात या ठिकाणी एक संघप्रमाण एक संघटित आमचं सर्व स्टाफ हा विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज पाहतो आहे की आमच्या विद्यालयातील जवळपास बत्तीस विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आहे.
आपल्यासोबत या शाळेच्या नंदिनी ठाकरे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल, आज तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी संस्थेचे संस्थापक आदरणीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना अभिवादन करते आणि आमचा हा जो न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचा म्हणजे एस एस सीचा जो एक रिझल्ट लागला आहे ते मी इथे नमूद करू इच्छिते की जवळपास इंग्लिश मिडियमचा शंभर टक्के अप्रॉक्सिमेट शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे. तर याचे श्रेय मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी देशमुख, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आणि पूर्ण मॅनेजमेंट कमिटी आमची आणि आमच्या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहे आदरणीय काळे मॅडम, पर्यवेक्षक आदरणीय श्री काळे सर आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी, ज्यांनी म्हणजे आम्ही जी काही मेहनत घेतली होती त्या मेहनतीला त्यांनी साथ दिली आणि हे जे काही आउटपुट आपण बघत आहोत तो या सर्वांच्या मदतीने म्हणा किंवा या सर्वांच्या मेह मेहनतीने आम्ही अचीव केलेला आहे. या ठिकाणी सर्वात म्हणजे आउटस्टँडिंग रिझल्ट जो आहे तो माझ्याकडे दहावा ब वर्ग होता यावर्षी. त्यामधनं वनश्री पांडे जी आहे, वनश्री राम पांडे, हिच्याबद्दल थोडं सांगू इच्छिते की ती तालुक्यातून पाचवी आहे, ninety five point twenty percent तिला मिळालेले आहेत आणि इथनं शाळेमधनं ती टॉपर आहे. तर तिने अजून अचीव केलं असतं पण ती कसं मल्टी टॅलेंटेड होती आणि आताही तिची एन डी एला ॲडमिशन झालेली आहे, ती एन डी एला गेलेली आहे. ती प पूर्ण याच्यावर म्हणजे थ्रूआउट जे सेशन होतं आता आहे तेवीस चोवीस या सेशनभर तिने जे काही तिचं दाखवलेलं आहे, टॅलेंट दाखवलेलं आहे ते सगळ्या क्षेत्रामध्ये दाखवलं आहे. तिने स्पोर्ट्समध्ये पण अव्वल आलेली आहे, त्याचप्रमाणे इन्स्पायर अवॉर्ड्स जे फंक्शन होतं त्याच्यामध्ये ती राज्यस्तरावर गेलेली आहे. तर तिचे अनेक पैलू आहेत तिचे व्यक्तिमत्वाचे आणि बाकी पण विद्यार्थी आहेत त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. जवळपास तीस एक विद्यार्थी जे आहे ते सेवन्टी फाईव्ह पर्सेंट अबाव आहेत, म्हणजे डिस्टिंक्शन लेवलमध्ये आहेत.
न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या मुख्याध्यापिका श्री सायर मॅडम आपल्यासोबत आहेत. सोबतच न्यू इंग्लिश हाय प्रायमरी स्कूलच्या सुद्धा त्यांचे त्यांचं लक्ष असतात आणि खरोखर त्यांचं प्रामाणिक काम आहे, विद्यार्थी घडवण्याचं प्रामाणिक काम आहे. त्यामुळे आज या शाळेमध्ये गुण जे निकालाची परंपरा आहे कायम आहेत आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी ते एका प्रशिक्षण घेत आहे आणि विद्यार्थी घडत आहे. इथे खरोखर विद्यार्थी घडवण्याचं प्रामाणिक काम सायर मॅडम करत आहे. मॅडम, आज तुमचं सर्वत्र कौतुक होत आहे, तुमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे आणि यासोबतच या संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब असो किंवा इंगोले साहेब असो, यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पालक मोठ्या संख्येने तुमच्या शाळेचं नाव घेत आहे, काय सांगू शकाल?
मला याविषयी सांगायचं झाल्यास माझे हे जे एस एस सीचा रिझल्ट लागला यामधले एटी पर्सेंट विद्यार्थी बिना ट्युशनचे आहेत. म्हणजे बिना ट्युशनच्या आमच्या विद्यार्थ्यांना एटी पर्सेंटच्या वर मार्क्स मिळालेले आहे. खरोखर मला अतिशय आनंद होत आहे आणि शिक्षकांचा उत्साह वाढवण्यासाठी मला जी शक्ती मिळते ते आमचे अध्यक्ष, ज्यांना गॉडफादर मी मानते, त्या हर्षवर्धनजी देशमुख साहेब आणि इंगोले साहेब यांच्या प्रोत्साहनानेच आमची न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल आणि new English higher secondary school ह्या दिवसेंदिवस प्रगती करत आहे. मला पालकांना एवढंच सांगायचं आहे की जास्तीत जास्त डेव्हलपिंग स्टेजवर ह्या शाळा आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने तुम्ही न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलला पण आणि न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलला पण ॲडमिशन घ्या आणि आमच्यावर विश्वास ठेवा. तुमची मुलं घडतील आणि खरोखर भारताचंही आपल्या शाळेचं तर कल्याण होईलच, पण भारताचं पण नाव रोशन करतील अशी मला या विद्यार्थ्याकडून अपेक्षा वाटते. अतिशय गरिबीतून हे विद्यार्थी आपली बुद्धिमत्ता दाखवत आहे, खरोखर कौतुकास पात्र आहे. असेच विद्यार्थी मला मिळत राहो अशी मी भाऊसाहेबांच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
खरंच ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत <clears throat> आणि यांना शिक्षणाकरता शहरी भागात यावं लागतात, काय अडचणी असतात त्या विद्यार्थ्यांना माहीत आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये अशा विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम येथील न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचे सर्व शिक्षकवृंद करत आहेत आणि आज या या सर्व शिक्षकांचं सर्वत्र कौतुक आहेत होत आहेत, कारण की विद्यार्थी आज गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत आणि असे विद्यार्थी जर अशा विद्यार्थ्यांना जर शिक्षक लाभले तर त्या त्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये सक्सेस होण्याकरता कोणी रोखू शकत नाही. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.